साईबाबा संस्थानच्या साईबाबा कन्या विद्यालयात शिर्डी नगर परिषदेच्या वतीने आयोजित विविध स्पर्धांना विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. पृथ्वी, जल, वायू, अग्नी व आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वावर आधारित माझी वसुंधरा अभियान हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी चालू झाले आहे. माझी वसुंधरा अभियानामध्ये शिर्डी नगर परिषदेने सहभाग नोंदवत उत्कृष्ट कामगिरी करून पारितोषिक मिळवलं आहे. सदर बक्षीस रकमेतून माझी वसुंधरा अभियान अंतर्गत विविध स्पर्धा आयोजित करून विजेत्यांना बक्षीस देण्याकरता प्रशासकीय पातळीवरती नगर परिषदेत ठराव मंजूर झाला आहे. त्या अनुषंगानं शिर्डी शहरातील शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी पर्यावरणपूरक स्पर्धा घेण्यात येत आहेत. निबंध स्पर्धा, पथनाट्य, वक्तृत्व, चित्रकला आणि रांगोळी या स्पर्धांचा यामध्ये सहभाग आहे. या अभियानाअंतर्गत चित्रकला स्पर्धा साईबाबा कन्या विद्यालयात बुधवार दिनांक सहा डिसेंबर रोजी संपन्न झाली. यामध्ये प्रचंड विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. पाचवी ते सहावी या गटातून चोपन्न, सातवी ते आठवी गटातून पासष्ट तर नववी ते दहावी गटातून सदोतीस अशा एकूण एकशे छप्पन्न विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. साईबाबा कन्या विद्यालयाचे प्राचार्य श्री गंगाधर वरघुडे यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धा समितीतील श्री नवनाथ गाडेकर, श्री राम पुंड, श्री प्राणेश कुलकर्णी या सर्वांनी विशेष नियोजन करत या चित्रकला स्पर्धेला यशस्वी करण्यामागे मोठे योगदान दिले आहे. या चित्रकला स्पर्धेत पर्यावरणपूरक सण उत्सव, ओला सुका कचरा वर्गीकरणाचं महत्त्व, प्रदूषण टाळण्यासाठी जनजागृती, प्लास्टिकच्या हाहाकारातून शहरांची मुक्तता, पर्यावरण समृद्धीची नवी पहाट, ऊर्जा बचतीच्या माझ्या संकल्पना, जतन माझ्या वसुंधरेचे, शिर्डी शहर स्वच्छतेच्या माझ्या संकल्पना, रिड्यूस, रियूज, रिसायकल या विषयांवर आधारित सुंदर अशी बोधचित्र विद्यार्थिनींनी या चित्रकला स्पर्धेतून रेखाटली आहेत. साईबाबा कन्या विद्यालयात शिर्डी नगर परिषदेच्या वतीने आयोजित या स्पर्धांमध्ये निबंध स्पर्धा, पथनाट्य, वक्तृत्व व रांगोळी स्पर्धा यांचंही याच विषयांवर आधारित सादरीकरण या आठवड्यामध्ये संपन्न होणार आहे.
एकूण एकवीस हजार आठशे पन्नास इतकी रक्कम साईबाबा कन्या विद्यालयासाठी बक्षीस स्वरूपात नगर परिषदेने उपलब्ध करून दिली आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.